Seven star gents and ladies wear fashion studio भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी, वेळ सकाळी अकरा पंधरा वाजता. उद्घाटक माननीय श्री सुरेश भाऊ लाडसाहेब, आमदार कर्जत खालापूर. प्रमुख अतिथी श्री दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष, सौ सुमन अवसरमल, नगराध्यक्षा, श्री एकनाथ पिंगळे, शिवसेना नेते. Seven star fashion studio, shop number दोन, चिल्ड्रन कॉर्नर समोर, बाजारपेठ, khopoli. निमंत्रक सुलतान राजपूत बालोद, चंदन राजपूत बालोद. हुतात्मा स्मारकाच्या दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर, तहसीलदारांकडून कामाची पाहणी. धारूर येथील हुतात्मा काशीनाथ चिंचाळकर यांच्या स्मारकाच्या दुरुस्तीचे काम सध्या प्रगतीपथावर असून तहसीलदार सुनील पवार यांनी या कामाची पाहणी करत सूचना केल्या.
धारूर येथे हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्यात हुतात्मा झालेले काशीनाथ चिंचाळकर यांचे स्मारक आहे. या स्मारकाची इमारत, स्तंभ आणि परिसर दुरुस्तीसाठी नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी आला आहे.
धारूरकरांचं प्रेरणास्थान म्हणून ओळख असलेल्या या ठिकाणच्या हुतात्मा काशीनाथ चिंचाळकर या स्मारकाची आज मोठ्या प्रमाणावर दुरावस्था निर्माण झालेली आहे. या ठिकाणचं हे स्मारक साधारण चाळीस वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उभा करण्यात आलं होतं, परंतु या ठिकाणी या स्मारकाचा आज पूर्णपणे निकृष्ट दर्जा झाल्याने ते काम या ठिकाणी येणाऱ्या लहान मुले आणि वयोवृद्ध नागरिकांच्या जीवावर बेतू शकतं, जीवितावर बेतू शकतं अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. ह्या स्मारकाचं सुशोभीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने नव्यानेच दहा लाख दहा लक्ष रुपयाचा फंड या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी फक्त सुशोभीकरण न करता पाठीमागे जो आपल्याला स्मृतिस्तंभ दिसत आहे तो स्मृतिस्तंभ नव्याने करण्याची गरज आहे, कारण तो स्मृतिस्तंभ पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि त्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना जीवितहानीसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. त्याचबरोबर या स्मारकावरील जे एक पत्रे आहेत टाकलेले ते पत्रही बदलणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जा आणि ही इमारत, ही वास्तू पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या ठिकाणी फक्त सुशोभीकरण न करता या ठिकाणी स्मृतिस्तंभासारखे कामं नव्यानं करणं गरजेचं असल्याचं धारूरकरांच्या वतीनं सांगण्यात येत आहे.
या परिसराचे सुशोभीकरण करण्यात येणार असून प्रजासत्ताक दिनापर्यंत कामे करावीत, तसेच कामे चांगली दर्जाची करावीत, अशा सूचना तहसीलदार सुनील पवार यांनी बुधवारी या स्थळाची पाहणी करून दिल्या. Haribhau More, Sanwad Marathi live, Dharur, Beed.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.